नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आजच्या आपल्या या कोथिंबीरला या ठिकाणी 18 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 18 दिवस पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो मध्यंतरी काल एक अवकाळी पाऊस या ठिकाणी पडून गेलेला आहे. ते अवकाळी पाऊस पडल्यामुळे मित्रांनो आपल्याला 20 दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी कोथिंबीरला फवारणी करण्याची गरज पडलेली आहे. कारण आपली कोथिंबीर या ठिकाणी उन्हाचं टेम्परेचर आणि थंड पाण्याचं वातावरण आपण त्या दोन्हीच्या मिलनामध्ये या ठिकाणी आपली कोथिंबीर मित्रांनो या ठिकाणी करपून जात आहे किंवा जिथून पाणी आपलं वाहून गेलेलं आहे त्या ठिकाणी या ठिकाणी कोथिंबीर मरत आहे. तर हे मरण्याचं कारण मित्रांनो एकतर टेम्परेचर आहे आणि दुसरी गोष्ट मित्रांनो जे या ठिकाणी अवकाळी पाऊस पडला त्याचं थंड पाणी असल्यामुळं या ठिकाणी आपली कोथिंबीर मरत आहे. तर त्याला उपाय म्हणून या ठिकाणी आपल्याला फवारणी करावं लागते मित्रांनो. तर ते फवारणी कुठली करायचं ते आपण आता लगेच बघूयात, परंतु तुम्हाला मी दाखवतो आता आपली कोथिंबीर या ठिकाणी कशी कशी मिळते. मारा एखादा व्हिडिओ जरा. हो का, या ठिकाणी आपली तासाच्या तास होती. हो का, अशी कोथिंबीर मेलेली आहे आपली. हो का, हो का, ही तास पूर्ण आपण या ठिकाणी ही कोथिंबीर पेरली ती. तर या ठिकाणी ह्या साईडला आपली कोथिंबीर थोडी थोडी मर झालेली आहे आणि हा आपला 1 एकरचा पूर्ण प्लॉट आहे. हे बघू शकता आपण याला रेनपाईपानं 10-10 मिनिटं पाणी देतोय. आज संध्याकाळची लेट असल्यामुळे या ठिकाणी ह्याला आपण पाणी देऊन घेतलेलं आहे आणि आज रान ओललं आहे त्यामुळेच आज सकाळच्या सकाळच्या रामपाऱ्यामध्ये या ठिकाणी फवारणीला सुरुवात केली ती 7 वाजता. आता सध्या फवारणी करून आपले एक 5-10 मिनिटं झालेली आहेत. तर त्याचं कारण असं आहे, हां, तर सध्या आपण या ठिकाणी आता फवारणी आपली क्लिअर झालेली आहे रानामध्ये आणि ह्याचा रिझल्टच तुम्हाला लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो की आपली कोथिंबीर मरायची थांबलेली आहे का मर चालूच आहे याचा आपण या ठिकाणी बघूयात. परंतु ह्या जर कोथिंबीरला आपण जर पाणी न जर देता फवारला असतं तर या ठिकाणी आपला रिझल्ट कमी मिळाला असते. त्यामुळे आपली संध्याकाळची लेट असल्यामुळे आपण सकाळी सकाळी या ठिकाणी कोथिंबीरला फवारणीसाठी घेतलेलं आहे आणि आपली फवारणी या ठिकाणी झाली. मित्रांनो, ही जर मर जर तुम्हाला जर थांबवायची असेल तर आपल्या जवळच्या कुठल्याही कीटकनाशकाच्या दुकानामध्ये रोको नावाचं एक औषध भेटतं मित्रांनो. रोको नावाचं औषध आणि एक वेडलेक्स असे 2 औषधं या ठिकाणी आपल्याला ह्या मर रोगसाठी या ठिकाणी आपलं उपयुक्त सगळ्यात जास्त ठरतात.
तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो की आपल्या कोथिंबीरला नेमका त्याचा परिणाम काय झालेला आहे, मर थांबले आहे का नाही. आणि सकाळी सकाळी फवारायचं कारण असं आहे, कारण सकाळी वातावरण थोडं शांत असतं, टेम्परेचर थोडं राहणार नाही, त्यामुळे वातावरण थंड वातावरणामध्येच या ठिकाणी कोथिंबीरला फवारावं लागते. कारण उन्हाच्या वातावरणामध्ये आपण कोथिंबीरला फवारलो तर आणि करपा पडतो किंवा आपल्या कोथिंबीरला मर रोग या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये होतो. त्याच्यामुळे आपण सकाळच्या वेळेमध्ये किंवा सायंकाळच्या 6च्या नंतर या ठिकाणी आपण कोथिंबीरला जास्तीत जास्त सल्ल्यानुसार आपण फवारावं असे आपल्याला कमेंट करतो. आणि ज्या शेतकरी बांधवांना आता या ठिकाणी तुमची कोथिंबीर आलेली आहे, सध्या मार्केट भाव चढ उतार चढ उतार होले, त्यामुळं सध्या जर आपले प्लॉट जर असे असतील त्या ठिकाणी आपल्या प्लॉटला सांभाळा, लवकरच आपले सोन्याचे दिवस येणार आहेत. कारण शेतकऱ्यांना सध्या आता उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरची मागणी पण जास्त असते आणि जास्त शेतकऱ्यांकडे पाण्याचा अभाव असल्यामुळे किंवा असं असल्यामुळे या ठिकाणी कोथिंबीरला प्रमाण जास्त मागणी असते. त्यामुळे आपण जे आपले प्लॉट असतील ते प्लॉट सांभाळा. आणि आता मी तुम्हाला दाखवतो की आपलं कीटकनाशक नेमकं कोणतं आहे. बघा, ही आहे मित्रांनो रोपो नावाचं औषध आहे आणि थायरोफॅट्स ह्याच्यामध्ये हे येतं, त्यामुळे आपल्या मुळीला नष्ट होऊ देत नाही आणि ह्याला हे होऊ देत नाही. आणि हे आहे वेडलेक्स. हे दोन औषध या ठिकाणी मर रोगासाठी अत्यंत उपयुक्त आहेत आणि ह्या दोन्ही पण औषधाची या ठिकाणी आपली पहिली फवारणी झालेली आहे, कारण अवकाळी पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी आपण ही पहिली फवारणी घेतलेली आहे. बघा, इथं औषध तयार केले मित्रांनो. ह्याची आपल्याला 7 ते 8 टाक्या या औषधाच्या 7 ते 8 टाक्या फक्त एक घरी करायचे आहेत. आणि हे मित्रांनो माझ्या मते ते हां, तेवढं दोनच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फवारून घ्यायचे, तर बाकी सध्या काहीच करायची गरज नाही. धन्यवाद, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. शिटू, बाय बाय.